स्थानिक ग्रुपमध्ये शेअर करायचं आहे. तर आत्ता आपण तुम्हाला सांगितलेलं आहे की जे कोणी बाधित आहेत, म्हणजे विद्यमान शक्तिपीठ असो किंवा भविष्यामध्ये तुम्ही आणखीन म्हणताल की बाबा मुंबई गोवाचं तुम्ही सांगितलं नाही, लक्षात आलं का? तर एकंदरीत जे प्रस्तावित असतील, आता हा पुणे नाशिक इंडस्ट्रियल कॉरिडॉर असेल, म्हणजे ज्या पण एक्सप्रेसवेची अजून अधिसूचना आलेली नाही असे आणि ज्यांची अधिसूचना संकेतस्थळावरती प्रसिद्ध होऊन स्थानिकला देखील वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध होत आहेत, तर अशा लोकांसाठी आपण मार्गदर्शक घटकांवरती चर्चा उहापोह करत आहोत. तर प्रामुख्याने या सर्व लोकांनी सगळ्यात प्रथम काय करायचं आहे, तर ते जे सदरील संस्थेने नकाशे जमा केलेले असतील कुठं, तर संबंधित प्राधिकरणाकडे, तर तुम्ही ते डिझाईन्स मिळवायचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला गावात कुठल्या गटातून मार्गिका प्रवेश करते आणि कुठल्या गटातून ती बाहेर पडते गावात, आणि मग इतर संलग्न कुठल्या गटाच्या कोणत्या बाजूनी प्रवेश करते आणि कुठल्या बाजूनी बाहेर पडते हे पाहायचं आहे. दुसरी गोष्ट, हा झाला एक पर्याय. दुसरी गोष्ट, प्रत्येक तालुक्यामध्ये गावनिहाय विभागनिहाय मूल्यांकन तक्ते असतात, म्हणजे तुमचं आणेवारीप्रमाणे म्हणा किंवा त्याच्या खालोखाल तिथं रहिवासी, रहिवासी क्षेत्रालगत आणि औद्योगिक असे वेगवेगळे उभे आडवे तक्ते असतात, वर्गवारी असते आणि गावाचं पण कोष्टक दिलेलं असतं. तर तो एक तुम्हाला मूल्यांकन तक्ता गोळा करायचा आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे गेल्या 3 वर्षातील तुमच्या गावामध्ये झालेले, समजा किती, समजा 10 खरेदी विक्री झाल्या तुमच्या गावामध्ये मागील 31 मार्च आत्ता जो गेलेला, तर त्याच्या अगोदरचे 3 वर्ष, म्हणजे कधी चालू वार्षिक लोकांनी ज्यांची स्थानिक वृत्तपत्रात अधिसूचना आलेली त्यांनी मार्च 31, 2024 पर्यंत कालावधीचे मागील 3 वर्षाचे दस्त गोळा करायचे. म्हणजे कुठले दस्त, की बाबा समजा गेल्या 3 वर्षामध्ये समजा तुमच्या गावामध्ये एक 10, 8, 6, 12 जे काही समविषम जे काही दस्त नोंदणी झालेले असतील तर त्यातले उच्चांकी दराचे निम्मे दस्त तुम्ही संग्रही ठेवायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला त्या मूल्यांकनाच्या बाबतीत नाही का थोडीशी अंदाज येईल. त्या लगोलग मगाचा तो तक्ता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राजकुमार ढवळे म्हणतायत हॅलो. दुसरी गोष्ट म्हणजे 13 जणांचं मतदान झालेलं आहे, 31% म्हणतायत शक्तीपीठची अधिसूचना रद्द करा आणि 69 म्हणतायत नाही. तर आपण जिथून कुठून असाल मतदान करणारे तर कमीत कमी होय म्हणणारे कुठले आहेत आणि नाही म्हणणारे कुठले आहेत ते लिहा. राहिली गोष्ट, तुम्हाला म्हटलं की रेडी रेकनर शब्द असेल, चौपट आणि पाचपट असेल तर ह्यांचा फक्त तो तसा पाहिलं तर एक काय म्हणू शकतो आपण, रूढी परंपरेने अपभ्रंशाने हा शब्द प्रयोग होतो प्रत्यक्षात त्याचा आणि नुकसान भरपाईच्या गुणोत्तराचा दुरान्वये कसलाही संबंध येत नाही. तर ते कसं, तर ते तुम्हाला ज्यावेळेस तुमचं नुकसान भरपाई आदेश हातात पडेल आणि तो आदेश हातात पडल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही एकूण जे काही भागाकार कराल त्यावेळेस तुमच्या